17 मार्चला मुंबईच्या शिवाजी पार्कवर खासदार राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता झाली. शिवाजी पार्कवर झालेल्या या सभेत इंडिया आघाडीचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुका तोंडावर असताना मुंबईत झालेले इंडिया आघाडीचे हे शक्ती प्रदर्शन म्हणजे आगामी लोकसभेसाठी रणशिंग फुंकल्याचं मानलं जातंय. पण या सभेत सगळ्यांचं लक्ष वेधलं ते उद्धव ठाकरे यांच्या भाषणाच्या सुरुवातीने. शिवाजी पार्कवर होणाऱ्या प्रत्येक भाषणात उद्धव ठाकरे हे माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो असं म्हणतात. पण इंडिया आघाडीच्या या सभेत मात्र उद्धव ठाकरेंनी जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवांनो आणि भगिनींनो असं म्हटलं. उद्धव ठाकरेंच्या शिवाजी पार्कवरील या भाषणाच्या सुरुवातीमुळे भाजपच्या नेत्यांनी त्यांना टार्गेट केलंय. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी भाषणाची सुरुवात करण्यास बंदी घालण्यात आली होती का, असा सवाल ट्विटद्वारे मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी केलाय. तर आयुष्यभर हिंदुत्ववादी भूमिका घेऊन जगणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्राला आज जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणायलाही लाज वाटते, अशी टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. आज या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की त्यांनी हिंदू बंधू भगिनींनो म्हणणं टाळलं यावरून आज लक्षात आलं की बाळासाहेबांचे विचार, त्यांची भूमिका, त्यांची विचारसरणी हे सर्व त्यांनी सोडलंय, म्हणूनच आम्हाला त्यांना सोडावं लागलं आणि मोठा निर्णय घेत बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा विचार करावा लागला. पण प्रश्न आहे, इंडिया आघाडीच्या बैठकीत सर्व विरोधी पक्षांचे नेते उपस्थित असताना भाजप मात्र उद्धव ठाकरे यांनाच का टार्गेट करतंय? ठाकरेंना निवडणुका तोंडावर असताना टार्गेट करून भाजप काय साध्य करू पाहतंय? भाजपला ठाकरेंची आजही भीती आहे का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या शिवाजी पार्कच्या सभेत नक्की काय बोलले. उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्कवरील आपल्या भाषणाची सुरुवात माझ्या तमाम देशभक्त, देशप्रेमी बांधवांनो आणि भगिनींनो अशी केली. त्यानंतर त्यांनी दिल्लीतील हुकुमशाही तडीपार करण्यासाठी शिवाजी पार्कचं मैदान निवडलं याबद्दल राहुल गांधींचे आभार मानले. भाजप एक फुगा आहे आणि हा फुगा आम्ही फुगवला याबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला. तर भाजपला 400 पार जागा या घटना बदलण्यासाठी हव्यात अशी टीका उद्धव ठाकरेंनी भाजपवर केली. देश हाच धर्म असून देश वाचवा, देशाची ओळख व्यक्ती असू शकत नाही असं ते म्हणाले. आपल्या 7 मिनिटे 45 सेकंदाच्या भाषणात उद्धव ठाकरेंनी अशा प्रकारे भाजपला आणि मोदींनाच टार्गेट केलं. ठाकरेंचं हे भाषण झाल्यानंतर लगेचच भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या. भाषणाची केलेली सुरुवात ते राहुल गांधींनी बाळासाहेबांच्या समाधीवर जाणं या गोष्टी करून ठाकरेंनी कशी चूक केली हे भाजपचे नेते मांडत होते. पण एकीकडे पक्ष फुटलेला असताना ठाकरेंची ताकद कमी झाली आहे, शरद पवारांचंही तेच. सध्या राज्यात विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसकडे संख्याबळ आहे, तरी देखील काँग्रेसपेक्षा ठाकरेंना टार्गेट करण्यामागे नेमकं काय कारण आहे? तर यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे उद्धव ठाकरेंनी घेतलेली भाजप विरोधातील आक्रमक भूमिका. आगामी लोकसभेच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रभर जनसंवाद यात्रा सुरू केली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा चालू असताना उद्धव ठाकरे मात्र आपले उमेदवार घोषित करून उमेदवारांचा प्रचार करतायत. आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बुलढाणा, मुंबई, यवतमाळ, वाशिम, धाराशिव, हिंगोली अशा ठिकाणी जनसंवाद यात्रा घेऊन विशेष करून भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटाविरोधात आपली आक्रमक भूमिका जाहीर केली.
त्यातही उद्धव ठाकरे ज्या ज्या ठिकाणी जातात तिथे तिथे ते आपल्याला भाजपने बंद दरवाजा आड कसं फसवलं हे सांगतायत. शिवसेनेला सत्तेत समान वाटा मिळेल असे वचन गृहमंत्री अमित शहांनी दिलेलं, पण ते त्यांनी पूर्ण केलं नाही. त्यामुळे शिवसेनेला महाविकास आघाडी बनवावी लागली असं उद्धव ठाकरे शपथ घेऊन जनसंवाद यात्रेत सांगतायत. एकीकडे भाजप उद्धव ठाकरेंवर हिंदुत्व सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर युती केल्यामुळे टीका करतं, त्यालाच भाजप बरोबरची युती आपण भाजपनेच आपल्याला फसवल्यामुळे तोडली असं उद्धव ठाकरे सांगतायत. त्यामुळे भाजप विरोधात उद्धव ठाकरे फसवेगिरीचं काउंटर नॅरेटिव्ह निर्माण करतायत असं बोललं जातंय. हे काउंटर नॅरेटिव्ह आगामी लोकसभेत भाजपला जड जाणार असंही चर्चा सुरू आहे. त्यातही उद्धव ठाकरे आणि अमित शहा यांच्यात सत्तेच्या समान वाटपासंदर्भात चर्चा झाली होती असं विधान खुद्द एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केलं होतं. संजय शिरसाटांच्या या विधानामुळे उद्धव ठाकरेंच्या बोलण्यालाच दुजोरा मिळालाय आणि त्यांची बाजू स्ट्रॉंग झाली असं बोललं जातंय. उद्धव ठाकरेंच्या भाजप विरोधातल्या या काउंटर नरेटिव्हला थांबवण्यासाठी महाराष्ट्रातील भाजपचे नेते उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीच्या किंवा इंडिया आघाडीच्या इतर नेत्यांपेक्षा जास्त टार्गेट करतायत असं सध्या म्हणता येतंय. भाजपच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्याचं दुसरं कारण म्हणजे शिवसेनेचे मुंबईवरील वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न करणं. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. शिवसेनेचा जन्म झाला तो मुंबईतच. शिवसेनेच्या मुंबईतील वर्चस्वामुळे भाजप मुंबईत म्हणावा असा अजून प्रस्थापित झालेला नाहीये. 1997 पासून मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. त्यामुळे भाजपला मुंबईत आपला प्रचार आजपर्यंत शिवसेनेला घेऊनच करावा लागलाय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील 6च्या 6 जागांवर भाजप आणि सेना युतीचे खासदार निवडून आले होते. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजप सेना युती तुटली आणि मुंबईत 3 खासदार सेनेचे आणि 3 खासदार भाजपचे अशी विभागणी झाली. पुढे जून 2022 रोजी भाजपने शिवसेनेत फूट पाडली आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाबरोबर आपली युती केली. शिवसेनेतील या फुटीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद मुंबईत कमी झाली असं मानलं गेलं. मुंबईतील सेनेच्या 3 खासदारांपैकी मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार गजानन कीर्तीकर आणि मुंबई दक्षिण मध्यचे खासदार राहुल शेवाळे यांनी शिंदे गटाची साथ दिली. त्यामुळे फक्त मुंबई दक्षिणचे खासदार अरविंद सावंत हेच उद्धव ठाकरे गटाबरोबर राहिलेत. आता शिवसेनेत जरी फूट पडली असली तरी मुंबईतील शिवसेनेच्या शाखा कल्चरमुळे उद्धव ठाकरे यांची ताकद अजून सुद्धा ग्राउंडला आहे असं बोललं जात आहे. शिवसेनेच्या शाखा कल्चरमुळे शाखेतून एक पर्यायी नेतृत्व उद्धव ठाकरेंना उभा करता आलं असं म्हटलं जात आहे. त्यामुळे सध्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा चालू असताना मुंबईतील जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत. मागील लोकसभेत शिवसेनेला मिळालेल्या मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य व मुंबई दक्षिण या जागांव्यतिरिक्त उद्धव ठाकरेंनी मुंबई उत्तर व मुंबई उत्तर पूर्व अशा एकूण 5 जागांवर आपला दावा सांगितलाय अशा चर्चा आहेत. दुसरीकडे शिंदेंना कमी जागा देऊन भाजपने जागा वाटपात मुंबईवर होल्ड करायची तयारी सुरू केली, पण त्यांचा सामना मुंबईतल्या सगळ्या 3 ते 4 जागांवर ठाकरेंशीच होणार असल्याने ठाकरेंना टार्गेट केलं जाते असं बोललं जातंय. भाजपचे नेते उद्धव ठाकरेंना टार्गेट करतायत याचं तिसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये होणारा वोट ट्रान्सफर थांबवणं. शिवसेनेचा मतदार हा परंपरागतपणे हिंदुत्ववादी आहे, तर काँग्रेसचा मतदार हा दलित मुस्लिम आहे असं बऱ्याच निवडणुकांच्या निकालात दिसून आलंय.
पण महाविकास आघाडीच्या राजकीय प्रयोगामुळे हे दोन्ही विरोधी मतदार एकत्र आले. पुढे एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेने हिंदुत्वाची विचारधारा सोडल्यामुळे आपण बंड केलं असं नरेटिव्ह निर्माण केलं. यामुळे शिवसेनेचा मतदार विभागला गेला असं मानलं जातं. पण महाविकास आघाडीच्या प्रयोगामुळे काँग्रेसचा मतदार मात्र ठाकरे यांच्या पाठीमागे उभा राहिलाय असं म्हटलं जातंय. नुकत्याच सी वोटर या संस्थेने केलेल्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला महाराष्ट्रात 20 जागा मिळणार आहेत. यापैकी 4 जागा या काँग्रेसला तर राहिलेल्या 16 जागा शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाला मिळणार आहेत. या सर्वेच्या विश्लेषणानुसार काँग्रेसचे मतदार शिवसेनेकडे शिफ्ट होत आहेत, पण शिवसेनेचे मतदार मात्र काँग्रेसकडे शिफ्ट होत नाहीयेत. यामुळे काँग्रेसला कमी जागा मिळत आहेत असं या सर्वेचं म्हणणं आहे. पण काल भरलेल्या इंडिया आघाडीच्या सभेआधी राहुल गांधींनी बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस्थळाला भेट दिली. हे महत्त्वाचं का मानलं जात आहे तर याआधी राहुल गांधी कधी शिवतीर्थावर आलेले नाहीयेत. बाळासाहेबांच्या जयंती पुण्यतिथीला ते अभिवादन करत नव्हते. त्यामुळे गांधींनी एक पाऊल पुढे टाकलंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील सोनिया गांधींना भेटणं, काँग्रेस नेत्यांसोबत जवळीक साधणं या गोष्टी करताना दिसत आहेत. यामुळे शिवसेनेचा हिंदुत्ववादी वोटर काँग्रेसकडे शिफ्ट होऊ शकतो अशा शक्यता वर्तवण्यात येत आहेत. तसंच या सभेत उद्धव ठाकरेंनी देशभक्त आणि देशप्रेमी अशा शब्दांचा आधार घेऊन भाषणाची सुरुवात केल्यामुळे काँग्रेसचा मतदार अधिक जोमाने शिवसेनेचा प्रचार करेल असं सुद्धा बोललं जात आहे. जर काँग्रेस आणि शिवसेनेचा हा पारंपरिक मतदार एकत्र आला तर हे समीकरण भाजपचं आणि महायुतीचं राजकीय समीकरण बदलवू शकतो अशा शक्यता आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करून भाजप, शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातील होणारे वोट ट्रान्सफर रोखण्यासाठी आक्रमक झालाय असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप उद्धव ठाकरे यांच्यावर कोणत्या कारणामुळे टीका करते? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.